गुरुवारी दुपारी अचानकपणे सोलापूर जिल्हा परिषद समोर महानगरपालिकेचे अतिक्रमण पथक आले. 10 मिनिटात रिकामे करा, खोके काढून घ्या, अन्यथा कारवाई केली जाईल अशी सूचना दिली. पालिकेचे आदेश ऐकताच खोकेधारकांनी विरोध करण्यास सुरुवात केली. पोलिसांचा मोठा पोलीस फौजफाटा देखील दाखल झाला. पालिकेच्या अतिक्रमण विभागाने बुलडोझर घेऊन कारवाई सुरुवात केल्यानंतर एका खोकेधारकाला सहन झाले नाही. भोवळ येऊन खाली कोसळला. सर्वत्र पडलेल्या खोक्याच्या साहित्यावर आडवा पडला होता. सर्वच पक्षातील राजकीय नेते खोकेधारकांची बाजू घेत पालिका अधिकाऱ्यांसोबत हुज्जत घालत होते. येथील खोक्याचा प्रश्न कोर्टात सुरू असताना कारवाई कशी काय करता असा जाब विचारत होते. पालिका अधिकाऱ्यांचा वादविवाद होत असताना कारवाई सुरूच ठेवली होती. यावेळी एका खोकेधारकाला भोवळ आली आणि सर्व जणांची धांदल उडाली होती. सोलापूर पोलिसांच्या टीमने ताबडतोब भोवळ आलेल्यास पोलीस वाहनात बसवून रुग्णालयाकडे पाठवले.